काही दिवसापूर्वी रामगिरी महाराज नामक एका महाराजाने इस्लाम धर्माचे प्रमुख मोहम्मद पैगंबराविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याने संपूर्ण देशभर मुस्लिम समाजामध्ये संताप व चीड निर्माण झाले आहे. या महाराजांविरोधात महाराष्ट्रात अनेक ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याच पार्श्वभूमीवर रत्नागिरी येथील मुस्लिम समाजाची प्रमुख मंडळी श्री बशीर मुर्तुजा, मुफ्ती तौफिक, रफीक बुजापुरी, अलीमिया काझी, अल्ताफ संगमेश्वरी, सोहेल मुकादम, नौसिन काझी, इलियास खोपेकर, अशफाक जारी, जकी खान, फरहान मुल्ला, सोहेल साखरकर, उबेद होळेकर, सिद्दीक हकीम, साहिल पठाण, मेहताब साखरकर, अशफाक मुजावर, फैयाज मुजावरसह अनेकांनी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांची भेट घेऊन त्यांना लेखी निवेदन दिले. तसेच शहर पोलीस ठाण्यामध्ये रितसर गुन्हा दाखल करण्यात आला. धनंजय कुलकर्णी साहेब यांनी योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. यावेळी नौसिन काझी यांनी सांगितले, आम्ही जोपर्यंत गुन्हेगाराविरुद्ध कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शेवटपर्यंत हा लढा देणार आणि एकही इंच मागे हटणार नाही. यावेळी रत्नागिरी शहर आणि परिसरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
आज आम्ही रत्नागिरी शहर पोलीस ठाणे येथे राजेश रामकृष्ण राणे उर्फ रामगिरी महाराज यांच्या विरोधात आम्हाला आदरणीय, पूजनीय आणि अशी म्हणतात ना की हमारे जान से भी प्यारी, हमारे को हमारे नबी की शान है, यांच्या विरोधात ह्या रामगिरी महाराज यांनी एक आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं त्यांच्याच मठामध्ये, नाशिक येथील सिन्नरच्या. तर त्यांच्या संदर्भामध्ये आम्ही समस्त रत्नागिरीकरच्या वतीने इकडे आम्ही कंप्लेंट केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे. आणि आज गुन्हा दाखल करताना आम्हाला इथे अत्यंत आनंद अशासाठी होत आहे की आम्हाला पोलीस प्रशासनाने ह्याच्यासाठी चांगलं सहकार्य केलं. सर्वधर्म समभाव ही भावना जपून आम्हाला इथे सहकार्य केलं आणि आम्हाला नक्कीच ह्याच्याबद्दल अभिमान आहे की आम्ही भारत देशामध्ये संविधानाला मानणारे भारतीय नागरिक आहोत आणि त्यानुसार आम्ही इथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि नक्कीच ह्याच्यावरती त्यांची कडक कारवाई होईल आणि आम्ही शेवटपर्यंत ह्याच्यासाठी आम्ही लढत राहणार आणि त्यांना जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही ह्या गुन्ह्याची साथ आम्ही सोडणार नाही. गुन्हेगारला जोपर्यंत शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. धन्यवाद.